नमस्कार माय युट्यूब फॅमिली, तर म्हाडाच्या कोकण लॉटरीसाठी आतापर्यंत किती अर्ज प्राप्त झालेले आहेत? तर आज रात्री अर्ज विक्री मुदत संपणार. तर चला पाहूया सविस्तर माहिती. म्हाडाच्या घरांसाठी 17,000 अर्ज प्राप्त झालेले आहेत. म्हाडाच्या कोकण मंडळाच्या 2264 घरांच्या सोडतीला दोनदा मुदतवाढ दिल्यानंतरही सोडतीला प्रतिसाद मिळालेला नाही. त्यामुळेच घरांसाठी 3 जानेवारीपर्यंत अनामत रकमेसह 17,073 अर्ज दाखल झाले आहेत. आज रात्री अर्ज विक्रीची मुदत संपणार आहे. शेवटच्या दिवसापर्यंत किती अर्ज दाखल होतात याकडे आता लक्ष लागले आहे. कोकण मंडळाच्या सोडतीकडे ग्राहकांची पाठ, 2264 घरांसाठी 20,000 अर्जही येईनात. महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरणाच्या Mhada Kokan मंडळाच्या सोडतीसाठी अर्ज करण्याची मुदत आज सोमवारी संपत आहे. 2264 घरांसाठी पूर्ण 20,000 अर्जही अद्याप येऊ शकलेले नाहीत. त्यामुळे या सोडतीतील काही घरे शिल्लक राहण्याची शक्यता आहे. म्हाडाने 2264 घरांसाठी ऑक्टोबरमध्ये सोडत जाहीर केली होती. यात 20% योजनेतील 594, म्हाडा गृहनिर्माण योजनेतील 728, 15% योजनेतील 825 आणि विखुरलेली 117 घरे यांचा समावेश आहे. या सोडतीची अर्ज प्रक्रिया 10 डिसेंबरला संपणार होती. तोपर्यंत केवळ 5,000 अर्ज आले होते. त्यानंतर 26 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली. त्यानंतरही प्रतिसाद कमीच राहिल्याने 6 जानेवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. शुक्रवारपर्यंत या सोडतीसाठी अनामत रकमेसह 17,073 अर्ज आले होते. त्यामुळे मुदत संपेपर्यंत 20,000 अर्ज मिळणेही कठीण आहे. एका बाजूला मुंबई मंडळाच्या सोडतीसाठी 1 ते 1.5 लाख अर्ज येत असताना कोकण मंडळाच्या सोडतीकडे मात्र ग्राहक पाठ फिरवत आहेत. त्यामुळे ही घरे विकण्याचे मोठे आव्हान म्हाडासमोर असणार आहे. कोकण लॉटरीबद्दल हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.